तुम्ही कधी विचार केलाय का की आपण परदेशात गेलोय आणि तिथलं सरकारच आपल्याला 25 लाख रुपये देणार असं म्हणलं तर आपल्याला वाटतं की अरे, हे खरं आहे का? म्हणजे हे स्वप्न आहे की सापळा? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. पण येस, हे खरं आहे. युरोपमधील काही देश जसं की इटली, स्पेन, स्वित्झर्लंड आता त्यांची लोकसंख्या कमी झाल्यामुळे लोकांना त्यांच्या देशात स्थलांतर करण्यासाठी रोख पैसे देत आहेत. पण त्यामागे मोठ्या अटी, जबाबदाऱ्या आणि जोखीमही आहेत. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणते देश स्थलांतरासाठी पैसे देतात, खरंच किती रक्कम मिळते आणि ती किती वर्षांकरिता मिळते, भारतीयांसाठी हे लागू आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातले धोके आणि संधी काय आहेत. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हा ट्रेंड मेजरली युरोप आणि आशियातील काही देशांमध्ये आहे. जसं की इटलीमध्ये मोलाईज आणि सार्दिनियासारख्या भागात लोकसंख्या आता कमी झाल्यामुळे तिथे स्थलांतर करणाऱ्या लोकांना 23 ते 25 लाख प्रति व्यक्तीपर्यंत देतात. स्पेनमध्ये जर तुम्ही ग्रामीण भागात किंवा छोट्या शहरात राहायला गेलात तर काही ठिकाणी तुम्हाला 2.5 ते 9 लाखपर्यंत अनुदान दिलं जातं. स्वित्झर्लंडमध्ये अल्बिनेन म्हणून एक गाव आहे, तिथे प्रत्येक एजेड व्यक्तीला 25 लाख रुपयांपर्यंत ग्रँट दिली जाते. जपानमध्ये जर तुम्ही टोकियोहून ग्रामीण भागात जाणाऱ्यांना 1 मिलियन येनपर्यंत मदत दिली जाते, म्हणजे साधारणपणे 5.5 लाख रुपये प्रति कुटुंब दिलं जातं. सो थोडक्यात काय, तर हा काही पगार नाही आहे, तर ग्रांट आणि सेटलमेंटच्या स्वरूपात मिळणारा सपोर्ट आहे. आणि यात अटीसुद्धा असतात की तुम्हाला त्या ठिकाणी, त्या देशात 5 वर्षांपेक्षा जास्त काळ राहावं लागतं आणि स्थानिक अर्थव्यवस्थेत योगदान द्यायला लागतं. आता हे देश तुम्हाला पैसे का देतात, तर त्यामागे एक मोठं सामाजिक कारण आहे, लोकसंख्येत घट आणि शहरांकडे पलायन. उदाहरणार्थ इटलीतील सार्दिनिया भागात गेल्या 20 वर्षात 40% लोकसंख्या घटली. शाळा बंद, दुकाने बंद, शेती करणारं कोणी नाही. म्हणून त्यांचं सरकार म्हणतं की जर तुम्ही इथे येऊन राहिलात, घर खरेदी केलात आणि व्यवसाय सुरू केलात तर मग आम्ही तुम्हाला पैसे देऊ. सो थोडक्यात काय, तर जिवंत गाव वाचवा मोहीम, पण आर्थिक प्रोत्साहनाच्या रूपात.
आता हे भारतीयांसाठी लागू आहे का? तर हो, पण पूर्णपणे नाही. कारण भारत ड्युएल सिटिझनशिप देत नाही. त्यामुळे तुम्हाला फक्त रेसिडेन्सी मिळते, पण सिटिझनशिप मिळत नाही. उदाहरणार्थ, इटलीच्या मोलाईज योजनेत भारतीय नागरिक अर्ज करू शकतात, पण त्यांना तिथे किमान 5 वर्ष राहावं लागतं, स्वतःचा व्यवसाय सुरू करावा लागतो आणि स्थानिक कर सुद्धा भरावा लागतो. आता हे देश आपल्याला फुकट पैसा काही देणार नाही, त्यामुळे अशा योजनांसाठी काय अटी असतात त्या आपण समजून घेऊया. पहिली अट असते की तुम्हाला त्या ठिकाणी किंवा त्या देशात किमान 5 वर्ष राहावं लागतं. दुसरं आहे की काही ठिकाणी तुम्हाला घर घेणं अनिवार्य असतं. सो एकतर तुम्ही घर घ्या किंवा जुनी घरं दुरुस्त करून राहा असं तुम्हाला सांगितलं जातं. आणि तिसरं आहे की तुम्हाला त्या देशात नवीन व्यवसाय सुरू करणं गरजेचं असतं. आणि चौथी अट आहे की जर तुम्ही ही योजना मध्येच सोडली तर मिळालेले पैसे तुम्हाला परत करावे लागतात. त्यामुळेच ही मूव्ह अँड अर्न कॉन्सेप्ट नाही आहे, तर हा सेटल अँड कॉन्ट्रीब्यूट कॉन्सेप्ट आहे. आता एक बेसिक प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो की हे खरंच बरोबर आहे ना, किंवा हा कोणता सापळा तर नाही आहे ना? कारण काही ठिकाणी फेक स्कीम सुद्धा सुरू आहे. इनफॅक्ट 2024मध्ये इटलीच्या नावाखाली काही वेबसाईट्सनी 10 लाखात व्हिसा आणि घर देतो असं सांगून लोकांची फसवणूक केली. त्यामुळे पुढील गोष्टी नेहमी तपासा की जी काही योजना असेल ती त्या देशाच्या सरकारी वेबसाईटवर अवेलेबल आहे का, अर्ज भरण्यासाठी काही पैसे भरावे लागतात का, किंवा एजंट तुमच्याकडे पैसे मागतायत का, आणि जर जमलं तर एम्बेसीमधनं त्या योजनेची खात्री करून घ्या. जर तुम्ही एखादी अशी ऑफर घेतली तर त्यावरती टॅक्स कसा लागू होतो ते आपण समजून घेऊया. जर तुम्ही त्या देशाचे टॅक्स रेसिडेंट असाल तर मग तुम्हाला मिळणाऱ्या ग्लोबल इन्कमवर तुम्हाला त्या देशात टॅक्स भरावा लागतो. म्हणजेच जर तुम्ही एखाद्या देशात टॅक्स रेसिडेंट आहात आणि भारतातून तुम्हाला फ्रीलान्सिंग करून उत्पन्न मिळालंय तर ह्या उत्पन्नावरती सुद्धा तुम्हाला तिथे त्या देशात टॅक्स भरावा लागू शकतो. पण जर भारत आणि त्या देशात डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंट म्हणजेच DTAA agreement असेल तर तुम्हाला नक्कीच कर सवलत मिळू शकते. पण या सगळ्यासाठी तुम्हाला तुमचे सर्व कागदपत्र व्यवस्थित ठेवावे लागतात.
काही भारतीयांनी सार्दिनिया आणि अल्बिननसारख्या भागात जाऊन कॅफे, बेकरीज आणि IT centre सुरू केले आहेत. त्यांचा अनुभव असा आहे की पैसे नक्कीच मिळतात, पण पहिल्या वर्षी खर्च जास्त असतो. घर घ्यायचं असतं किंवा दुरुस्त करायचं असतं. भाषेचा प्रश्न उभा राहतो, तुम्हाला तिथली लोकल भाषा शिकावी लागते आणि लोकल संस्कृतीत सुद्धा फरक आहे. त्यामुळे हा कोणताही आर्थिक शॉर्टकट नाही आहे, तर तुमच्या जीवनशैलीचा निर्णय आहे. सो जर तुम्ही रिलोकेशनचा विचार करत असाल तर तुमचा उद्देश स्पष्ट ठेवा, पैसा, करिअर की जीवनशैली. अँड येस, सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरूनच माहिती घ्या, त्यातील सर्व अटी व्यवस्थित वाचा आणि इन्व्हेस्टमेंट कपॅसिटीसुद्धा तपासा. आणि जाण्याआधी एखाद्या फायनान्शियल प्लॅनर किंवा लीगल कन्सल्टंटचा सल्ला घ्या. सो मित्रांनो, देश पैसे देतोय ही गोष्ट खूप आकर्षक आहे, पण प्रश्न हा आहे की आपण आनंद आणि स्थैर्य शोधतोय की फक्त युरोपचा पिनकोड? ह्या रिलोकेशन ऑफर्स काहींसाठी संधी असतील तर काहींसाठी फक्त आकर्षक सापळा. पण आता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे की जर एखादा देश तुम्हाला 25 लाख रुपये देत असेल आणि तिथे 5 वर्ष राहायला सांगत असेल तर तुम्ही जाणार का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.